विसोबापंत.
कोण ते?
मी.
विठ्ठलपंत?
हो हो, माझा थोरला मुलगा हरवला हो ब्रह्मगिरीत. तुमच्या मुलूकभर ओळखी आहे, कुठे तपास लागतोय का बघा ना जरा.
अरे तपास कसला करतोस? असली अधर्म संतती हरवलेलीच बरी. देशभर सोडून दे, निदान पाप तरी कमी होतील ह्या आळंदीतली.
दया करा विसोबापंत, दया करा.
दूर हो शूद्रा. आधी माझ्या घरात स्पर्श करून माझे घर बाटवलेस, आता मलाही विटाळू पाहतोयस.
विसोबापंत, माझ्या पोटचा पोर आहे होतो. मी पापी असेन पण त्या पोराने काय पाप केलंय विसोबापंत?
हे तू मलाच विचारतोस निलाजऱ्या? अरे संन्यास सोडून गृहस्थाश्रमी झालास, संतती निर्माण केलीस. पाप्या, प्रपंच मांडण्याआधी या गोष्टींचा विचार करायला हवा होतास. जा, चल निघून जा इथून आधी, आणि पुन्हा माझं घर भ्रष्ट करण्यासाठी माझ्या दारात येऊ नकोस. जा म्हणलं ना, चल चल निघा इथून. अहो जरा गोमूत्र शिंपडा सगळ्या अंगणभर आणि सगळ्या घराला धूप दाखवा. छे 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 छे, परत स्नान करावे हेच बरे.
ज्ञाना, थंडी वाजते बाळा. आपण असताना इतकं सोसावं लागतंय आपल्या मुलांना, आपण नसताना काय होईल?
नाही रुक्मिणी, नाही.
आपण धर्मभ्रष्ट असलो तरी हा कलंक घेऊन आपल्या मुलांनी काय आयुष्य काढायचं का? नाही रुक्मिणी, नाही. मी पैठणला जाईन, तिथल्या धर्मपीठाकडून शुद्धीपत्र मिळवेन. पैठणच्या पीठापुढे तर आळंदीच्या पंडितांचं काहीच चालणार नाही ना?
असं होईल?
आतापर्यंत तरी झालंय.
मग खरंच जा तुम्ही पैठणला, शुद्धीपत्र आणा. त्यांना म्हणाव आम्हाला हवं ते प्रायश्चित्त द्या, पण मुलांना शुद्ध करून त्यांच्या मुंजी होऊ देत.
कसं आहे ना रुक्मिणी, आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी कुणाची तरी मान्यता असायला हवी बघ. भयान आहे हे, भयान आहे सगळं.
आणि आपल्याला नको ना माणूस मानू देत, पण या लेकरांची अवहेलना थांबायला हवी. किती गुणी बाळ आहेत माझी. अशी गुणी बाळ आपल्याच पोटी का जन्माला यावीत?
हा सुद्धा एक ईश्वराचा खेळ आहे ग. आपली बाळं गुणी आहेत, ज्ञानी आहेत, तरी त्यांना सोसावं लागतंच.
दारिद्र्य माणसाला आत्मनिर्भर करतं. ज्ञान हे वेदनेच्या उरातूनच जन्म घेतं.
खरंय, उपाशी पोटी हे तत्वज्ञान पचत नाही बघ रुक्मिणी, नाही पचत. हे सगळं आता थांबायला हवं. मी पैठणला जाईन, तिथे बळवंत शास्त्री आहेत. आता त्यांचाच काय तो आधार.
दादा, या मोगऱ्याला बघ, कळ्या येऊ लागल्यात.
मुक्ता, निसर्गाचा चमत्कार बघ कसा असतो. इवलस तू रोप लावलं होतंस, आज त्याला कळ्या आल्या, उद्या त्या उमलतील, त्याची फुलं होतील. ती फुलंच आपल्याला विचारतील, मला देवाच्या चरणी वाहणार आहे का मी असंच निर्माल्य होण्यासाठी सुकायचं?
तुला फुलापानांची भाषा समजते?
समजते ना, तुलाही समजेल. अवघा निसर्ग आपल्याशी बोलत असतो. आपण संवाद साधला की तेही आपल्याशी सलगी करतात.
तुला इतकं सगळं समजतं तर सांग, बाबा पैठणला कसलं शुद्धीपत्र आणायला गेले रे?
आपल्या मनाची भावना शुद्ध करायला मुक्ता, कोणीही शुद्ध किंवा अशुद्ध असत नाही. जननिंदाच माणसाला अस्वस्थ करते.
मग आपण त्याकडे लक्ष द्यायचं नाही.
खरं आहे मुक्ते, ईश्वर भक्तीत आपण इतकं बुडून जायचं असतं की ईश्वराच्या नामस्मरणाशिवाय आपल्या कानी दुसरं काही पडताच कामा नये. ईश्वराशिवाय दुसरं पवित्र चिंतन नाही.
दादा, तुला सगळे कोणी शिकवलं रे?
निवृत्ती दादाने.
निवृत्ती दादाने? मला त्याची खूप खूप आठवण येते रे. मला त्याची आठवण आली ना की खूप रडू येतं. कुठे असेल रे तो?
आपण बसावं. त्यांचं वेदपठण संपतच आलंय. घ्यावं.
नमस्कार बळवंत शास्त्री.
वा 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 वा, विठ्ठलपंत कुलकर्णी, आपेगावचे. हो, किती काळाने भेट होती हो आपली. बसा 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 बसा. विठ्ठलपंत, अलभ्य लाभ. अहो, किती वर्षांनी भेटताय तुम्ही मला. आठवणीने आलात, फार फार बरं वाटलं हो.
बळवंत शास्त्री,
बरं का, हे आमचं कुटुंब आणि हे विठ्ठलपंत फार मोठे पंडित आहेत. भालुका तीर्थावर आमची गाठ पडली होती. यांच्या मधुर वाणीने आणि विद्वत्तेने आम्ही भारावलो होतो. भेटीची ओढ कशी असते पहा, आठवणीने भेटीस आले.
मी आपल्या भेटीस आलोय ते एका मोठ्या संकटात सापडलोय म्हणून.
विठ्ठलपंत, कोणतं संकट आम्हाला सांगा. माझ्याच्याने जे करायचं शक्य असेल ते निश्चित करेन मी.
त्याच तर आशेने आलोय मी तुमच्याकडे शास्त्री बुवा.
बोला.
शास्त्री बुवा.
हा,
विठ्ठलपंत, मोकळेपणाने सांगा. अहो, अडचणी तिथे मार्ग असतातच.
मार्ग असतात, मला तर मार्गच दिसत नाहीये हो शास्त्री बुवा, मला मार्गच दिसत नाहीये. माझं लग्न झालं पण संसारामध्ये मन रमेच ना. ईश्वर भेटीची आणि भक्तीची सतत ओढ लागली होती, म्हणून मी स्वामी रामानंदांकडे गेलो.
कल्याणमस्तू. आपलं कुटुंब असं वाऱ्यावरती सोडून संन्यास आश्रम धारण केलात, हे घोर पाप आहे विठ्ठलपंत. आता प्रायश्चित्त एकच विठ्ठलपंत, या वस्त्रांचा त्याग करा आणि पुन्हा गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करा. कल्याणमस्तू.
सिद्धोपंत, ह्या पीठाचा तुम्हाला आदेश आहे, ह्या गावची सीमा ओलांडून तुमच्या जावयाला जायला सांगा.
ओम भवती भिक्षां देहि.
आपल्याला धर्मात थारा नाही रुक्मिणी. संन्याशाच्या पोरांना मौजी बंधनाचा अधिकार नाही असं म्हणतात.
अहो, माझा थोरला मुलगा हरवलाय हो ब्रह्मगिरीत. तुमच्या मुलूकभर ओळखी आहे, कुठे तपास लागतोय का बघा ना जरा.
अरे तपास कसला करतोस? असली अधर्म संतती हरवलेलीच बरी.
आपण धर्मभ्रष्ट असलो तरी हा कलंक घेऊन आपल्या मुलांनी का आयुष्य काढायचं का? नाही रुक्मिणी, नाही. मी पैठणला जाईन, तिथल्या धर्मपीठाकडून शुद्धीपत्र मिळवेन. फार फार परवड झाली हो आयुष्याची.
शास्त्री बुवा, मी पापी असेन, धर्मभ्रष्ट असेन, पण माझ्या मुलांनी काय पाप केलं सांगा ना, काय पाप केलंय माझ्या मुलांनी? त्यांना शुद्धीपत्र मिळवून द्या. माझा सगळा संसारच उघड्यावरती आलाय हो. कुत्र्या मांजरापेक्षा सुद्धा हीन आणि दीन अवस्था झाली आमची. काहीतरी करा शास्त्री बुवा, काहीतरी करा, काहीतरी करा शास्त्री बुवा.
vitthal काय करतायत?
माझ्या मुलांना न्याय मिळवून द्या शास्त्री बुवा. माझ्या.